श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने, आई भगवतीच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा सगळ्या पूर्ण होत हीच मी स्वामींच्या आणि आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण बघणार आहोत की कुंकूमार्चन कसं करायचं. आई भगवतीची सगळ्यात आवडती सेवा आहे आणि ही सेवा आहे कुंकूमार्चन करणं. तर कुंकूमार्चन कसं करायचं, कधी करायचं, कशा प्रकारे करायचं याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, कुंकूमार्चन म्हणजे काय, तर कुंकूमार्चन म्हणजे देवीचा फोटो, देवीचा टाक, देवीची मूर्ती किंवा किंवा श्रीयंत्र आणि या सगळ्या गोष्टी नसत्याल तर सुपारी, याच्यावर आपल्याला कुंकू सोडवणे म्हणजे याला कुंकूमार्चन म्हणतात. आता हे कुंकूमार्चन आपण कधी करू शकतो, तर तुम्ही दुर्गाष्टमीला, अष्टमीला, मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला तुम्ही कधीही कुंकूमार्चन करू शकता. पण नवरात्रीमध्ये आपल्याला कुंकूमार्चन का करायचं आहे, तर पृथ्वीवर देवीतत्व खूप जास्त प्रमाणात या नवरात्रीमध्ये देवीतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि आपल्या घरातसुद्धा देवी देवी आई भगवती आपल्या घरातसुद्धा सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यामुळे तिच्या ज्या काही आवडीच्या सेवा आहेत ह्याने आपल्याला कुंकूमार्चन करायचं आहे. बघा, नऊ दिवसांमध्ये तुम्ही नऊ दिवसांमध्ये तुम्ही एक वेळा केलं, दोन वेळा केलं आणि किंवा तुम्ही रोज रोज जरी कुंकूमार्चन केलं तरी चालेल. पण बघा, आता हे कुंकूमार्चन कुंकानेच करायचं का, तर नाही, तुम्ही लवंगांनी करू करू शकता, तुम्ही वेलदोडे असतात त्याने करू शकता. तुम्ही या सगळ्या ज्या काय मी तुम्हाला वस्तू सांगितल्यात या सर्व वस्तूंनी तुम्ही कुंकूमार्चन करू शकता. बघा, आई भगवतीला म्हणजे आपल्या आई म्हणजे आपल्या कुलदेवीला लवंगा खूप प्रिय आहेत आणि जर तुम्ही एकदा कुंकूमार्चन कुंकाने केलं तर दुसऱ्या वेळेस तुम्ही लवंगाने सुद्धा हे कुंकूमार्चन करू शकता. आता कुंकूमार्चन कसं करायचं ते मी तुम्हाला आता थोडक्यात दाखवणारच आहे. डायरेक्ट तुम्हाला दाखवते की अशा प्रकारे आपल्याला कुंकूमार्चन करायचं आहे. श्रीयंत्रावर कसं करायचं, फोटोवर कसं करायचं, कोणत्या बोटांनी कुंकूमार्चन करायचं याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर चला मग आता पाहूया आपण. आता पहा, आपल्याला काय करायचं आहे, असं आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे. तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे.
त्याच्यावर आपल्याला पहिला दिवा प्रज्वलित क करून घ्यायचा आहे. तुमच्याकडं धूप दीप असेल ते तुम्हाला दावून घ्यायचं आहे. असं तुम्हाला श्रीयंत्र एका डिशमध्ये घ्यायचं आहे. बघा, तुमच्याकडं श्रीयंत्र असेल तर तो तर तुम्ही श्रीयंत्रावर ही सेवा करू शकता. जर तुमच्याकडं देवीचा फोटो असेल, जर तुमच्याकडं देवीचा टाक असेल किंवा देवीची मूर्ती असेल, जे काही तुमच्याकडं असेल त्याच्यावर तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, माझ्याकडं माझ्याकडे तर आता श्रीयंत्र आहे, तर मी या श्रीयंत्रावर ही सेवा करणार आहे. तर याला पहिलं तर काय करायचं आहे, आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायची आहे. अक्षदा थोड्या अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे फुले असतील तर तो तुम्हाला फुले अर्पण करायची आहेत. आता ही फुले वाहून झाल्यावर आपल्याला कुंकूमार्चन करायचं आहे. बघा, जेव्हा तुम्ही श्रीयंत्रावर किंवा सुपारीवर कुंकूमार्चन करणार आहात तेव्हा तुम्हाला या तीन बोटांनी, या मधल्या तीन बोटांनी तुम्हाला या श्रीयंत्रावर कुंकू सोडायचं आहे. जर तुम्ही फोटोवर किंवा टाकावर किंवा मूर्तीवर अभिषेक करणार आहात तर तुम्हाला या पाचही बोटांनी कुंकूमार्चन करायचं आहे. बघा, लक्षात ठेवा, जर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकूमार्चन करणार असाल तर तुम्हाला या तीनच बोटांनी कुंकूमार्चन असं करायचं आहे. आणि जर तुम्ही फोटोवर, टाकावर किंवा मूर्तीवर कुंकूमार्चन करणार असाल तर तुम्हाला या पाचही बोटांनी कुंकूमार्चन करायचं आहे. आता कुंकूमार्चन करताना सेवा कोणकोणत्या करायच्या? बघा, या या यंत्रावर जर तुम्हाला सेवा करायची असेल किंवा फोटोवर, मूर्तीवर, कशावर पण तुम्हाला जर सेवा करायची असेल तर तुम्हाला सोळा वेळा श्री श्री सुक्तम म्हणायचं आहे. जर तुम्हाला सोळा वेळा शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा तरी श्री सुक सुक्तम म्हणावे किंवा देवीची एकशे आठ नावे आहेत ती एकशे आठ नावे घेऊन तुम्हाला याच्यावर कुंकूमार्चन करायचं आहे. आता हे जरी तुम्हाला यातलं काही शक्य नाही, आम्हाला श्री सुक्तम वाचता येत नाही, आमच्याकडे एकशे आठ देवीची नावे नाहीत, तर काय करायचं? तर बघा, हे असं कुंकू घ्यायचं आणि हा मंत्र न जो नवार्ण मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये नमो नमः. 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 आता आपण श्रीयंत्रावर बघितलं की कुंकूमार्चन कसं करायचं. आता टाक आता जो फोटो आहे त्याच्यावर कसं कुंकूमार्चन करायचं ते मी तुम्हाला दाखवते. बघ, कुंकूमार्चन असं करायचं आहे. बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये नमो नमः.
अशा प्रकारे तुम्हाला कुंकूमार्चन करायचं आहे. ही आई भगवतीची सगळ्यात आवडतीची सेवा आहे आणि ही सेवा तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये रोज जरी करणं शक्य झालं तरी करा. जर रोज करणं शक्य नसेल तर तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, अष्टमीला ही सेवा करू शकता. आणि ही सेवा केल्यामुळे माता लक्ष्मी, आई भगवती, आई आपली कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा सगळ्यांनी नक्की करा. तर आपल्याला अशा प्रकारे कुंकूमार्चन करायचं आहे आणि हे कुंकूमार्चन तुम्ही नवरात्रीमध्ये कधीही करू शकता. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.